नवीन जे सीडलिंग असते त्याला सगळ्यात महत्वाचं जे असतं ते उगवल्यानंतरचं अन्नद्रव्य, बरोबर.
हं. बरोबर.
आपण पेरल्यानंतर कुठलंच आपण दाणेदार फॉर्म्युलेशन मधलं टाकतो किंवा आता दाणेदार फॉर्म्युलेशन मध्ये टाकल्यामुळे त्याला ऍक्टिव्ह मोबाईल सिस्टीम असते ती ती ज्याला जसं पाणी लागू होईल तसं ते त्याचं काम चालू करता येईल.
टाकतो. हो. त्याचं काम चालू करा.
पण मुळात काय, आता पिकाला तर काही कळत नाही की नत्र कुठून आणू, स्फुरद कुठून आणू, पालाश कुठून आणू, त्याला सगळं आयतं आणून द्यावं लागतं.
नाही. बरोबर. जेवण.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रदीप, स्वागत आहे तुमच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत seed treatment म्हणजेच बीज प्रक्रिया. आपण बऱ्याच पिकांची बीज प्रक्रिया करत असतो. उदाहरणार्थ तुमचं मका, सोयाबीन, त्याच्यानंतर आपण सीड पल्सेसमध्ये पण करत असतो आणि नॉन पल्सेसमध्ये पण करत असतो. आता seed treatment म्हणजेच काय, आपण seed treatment जी करतो, seed treatment म्हणजे काय की जमिनीतली तुमची जी बुरशी किंवा जो रोग आहे तो बीजवर नको यायला आणि त्याचं रूपांतर तुमचं जर्मिनेशन वरती नको व्हायला आणि जर्मिनेशनचा रेशो हा चांगला आला पाहिजे, याच्यामुळेच आपण बीज प्रक्रिया करतो. शक्यतो आपण जी बीज प्रक्रिया करतो ती तुमचं कीटकनाशकची करतो, बुरशीनाशकची करतो आणि जर्मिनेट होण्यासाठीच आपण ती प्रक्रिया करतो. पण मी तुम्हाला आज अशा प्रोडक्ट बद्दल बोलणार आहे जे तुमचे बीज प्रक्रिया झाल्यानंतर जमिनीतनं जे बीज अंकुर अंकुरण पावणार आहे, म्हणजे बीज जे उगणार आहे, तर त्या उगल्यानंतर सुद्धा त्याचं काम तुम्हाला चालू दिसणार आहे आणि ते म्हणजेच I P L बायोलॉजिकलचं three sixty degree. आता थ्री सिक्स्टी डिग्री म्हणजेच काय, तुमचं एन पी के जमिनीमध्ये नत्र स्फुरद पालाश हे जेव्हा पिकाला लवकर भेटत असतं तेवढंच फायद्याचं असतं. कारण पीक जेव्हा जमिनीतनं जेव्हा बाहेर पडतं, जेव्हा बीज हे जेव्हा पिकात रूपांतर होतं किंवा त्याचं सीडलिंग मध्ये रूपांतर होतं, तर शंभर टक्के जी त्याला गरज जी भासते ती नत्र स्फुरद पालाशची. आणि ही थ्री सिक्स्टी डिग्री तेच काम करतं की जमिनीतलं अन्नद्रव्य हे झाडापर्यंत आणि रोपापर्यंत मिळवतं. तर शेतकरी मित्रांनो, चला आपण याची बीज प्रक्रिया कसं करतो ते बघूयात. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण आज जे seed treatment म्हणजे जी बीज प्रक्रिया आपण करतोय तर ती प्रक्रियेसाठी आपण I P L बायोलॉजिकलचं three sixty degree हे नवीन प्रोडक्ट आलेलं आहे, आपण याचे डेमॉन्स्ट्रेशन करतोय. तर चला आपण सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण बियाणं घेऊया. आपण मक्याच्या बियाणावरती करतोय. जनरली आपण मका, सोयाबीन, आपण या बऱ्याच पिकांना आपल्याला seed treatment करणं गरजेचं असतं. त्याच्यामुळे आपण आज मका पिकाला, मक्याच्या बियाणाला आपण seed treatment करतोय. चला तर आपण सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, आपण चार किलो बियाणं घेतलेलं आहे.
तर शेतकरी मित्रांनो, हे जे बियाणं घेतलंय आपण चार किलो मक्याचं बियाणं घेतलंय आणि थ्री सिक्स्टी डिग्री या प्रोडक्टचं जे प्रमाण आहे बीज प्रक्रियासाठी त्याचं एका किलोला दहा एम एलचं प्रमाण आहे. त्याच्यामुळे आपण चार किलोला चाळीस एम एल आपण थ्री सिक्स्टी डिग्री हे प्रोडक्ट घेणार आहे. सर्वप्रथम आपण ते प्रोडक्ट थोडंसं शेक करून घेऊया, म्हणजे जेणेकरून पूर्ण कॉम्बिनेशन त्याच्यामध्ये बसल. ठीक आहे, याच्यामध्ये आपण चाळीस एम एल आपण थ्री सिक्स्टी घेणार आहोत. याचं जे फॉर्म्युलेशन आहे जेल फॉर्म्युलेशन असल्यामुळे आपल्याला तसं दिसतंय. आता चाळीस एम एल आपण थ्री सिक्स्टी डिग्री हे प्रोडक्ट घेतलंय, त्याच्यामध्ये आपण चाळीस एम एल पाणी टाकणार आहोत. तर हे जे माप आहे हे ऐंशी एम एलचं माप असल्यामुळे आपण त्याच्यात चाळीस एम एल पाणी टाकणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, आपण चाळीस M L three sixty degree हे प्रोडक्ट घेतलं आणि चाळीस एम एल आपण पाणी टाकलं. त्याच्यात आपण थोडंसं ते हलवून घेऊयात. हे हलवून घेतल्यानंतर आपण या बियाण्यावरती आपण हे प्रोडक्ट शिंपडून देऊयात. शिंपडून दिल्यानंतर आपण हे थोडंसं मिक्स करूयात.
थ्री सिक्स्टी डिग्री हे प्रोडक्ट टाकल्यानंतर आपण बियाणावरती थोडं शिंपडून हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं. आणि हे जेल फॉर्म्युलेशन मध्ये असल्यामुळे एक हे मिक्स केल्यानंतर आता आपण पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे आणि मिक्स केल्यानंतर हे जेल फॉर्म्युलेशन असल्यामुळे त्याच्यानंतर ऑटोमॅटिक ते ऑब्सॉर्ब होऊन म्हणजे ते शोषलं जातं आणि ते पूर्ण नाहीसं होऊन जातं. हे थोडं असं पसरून दिल्यानंतर एक पंधरा ते वीस मिनिटं ठेवायचं आणि त्याच्यानंतर आपण पेरणी करू शकता. तर बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तुमच्या बियाणाची जर seed treatment किंवा बीज प्रक्रिया करायची असेल तर I P L बायोलॉजिकलचं three sixty product नक्की वापरा. आता याच्यामध्ये जे दोन पॅकिंग असल्यामुळे एक पल्सेससाठी असतं आणि एक नॉन पल्सेससाठी असतं. आता आपण जे वापरले ते नॉन पल्सेससाठी वापरले, म्हणजेच डाळ विरहित वापरले, म्हणजे डाळ वर्गीयसाठी जे आहे ते वेगळी पॅकिंग असल्यामुळे आणि नॉन म्हणजे जे डाळ ज्याची डाळ होत नाही त्याच्यासाठी आपण हे प्रोडक्ट वापरलेलं आहे. आणि तुम्हाला जर सोयाबीन, मूग, तूर अशा पिकांसाठी वापरायचं असेल तर त्याच्यासाठी जी पॅकिंग आहे ती पॅकिंग थोडीशी वेगळी असल्यामुळे ती तुम्ही डाळ वर्गीमध्ये वापरू शकता. पण आपण नॉन पल्सेसमध्ये जे वापरतोय म्हणजे सिरियल क्रॉपमध्ये, फील्ड क्रॉपमध्ये जे वापरतोय आपण, तर ते आपण ही पॅकिंग वापरतोय. तर आवर्जून शंभर टक्के I P L बायोलॉजिकलचं three sixty degree वापरा.
हो.
याच्यामध्ये तुमचं N P K consortia, हा नत्र स्फुरद पालाश अपटेक करणारा बॅक्टेरिया आणि त्याच्यानंतर तुमचं अँटॅगोनिस्ट नावाचा बॅक्टेरिया.
नत्र नत्र स्फुरद पालाश.
आता हे तुमचं seed treatment केली आपण.
हो.
seed treatment केल्यानंतर आपण ही जमिनीत पेरणार आहे. इथं जमिनीत पडलं, बरोबर, जमिनीत पडल्यानंतर तुमचं बुरशी वगैरे काय आहे, बुरशी नष्ट व्हायचं काम करतं.
हं.
आणि मेन जी गोष्ट आहे त्याचं एकदा जमिनीतनं वरती कोंब आला म्हणजे ते उगवायला सुरुवात झाली तर त्याच्यानंतर पिकाला किंवा नवीन जे सीडलिंग असते त्याला सगळ्यात महत्वाचं जे असतं ते उगवल्यानंतरचं अन्नद्रव्य, बरोबर.
हं. हो. हं. बरोबर.
आपण पेरल्यानंतर कुठलंच आपण दाणेदार फॉर्म्युलेशन मधलं टाकतो किंवा आता दाणेदार फॉर्म्युलेशन मध्ये टाकल्यामुळे त्याला ऍक्टिव्ह मोबाईल सिस्टीम असते ती ती ज्याला जसं पाणी लागू होईल तसं ते त्याचं काम चालू करत राहील.
टाकतो. हो. त्याचं काम चालू करा.
पण मुळात काय, आता पिकाला तर काही कळत नाही की नत्र कुठून आणू, स्फुरद कुठून आणू, पालाश कुठून आणू, त्याला सगळं आयतं आणून द्यावं लागतं.
नाही. बरोबर. द्यावा लागतो.
मग आता एनपीके consortia काय करतं, जमिनीमधलं त्याला जेव्हा नत्र लागतं ना तर नत्र अवेलेबल करून द्यायचं काम करतं.
हं.
जेव्हा पालाश स्फुरद लागतं तेव्हा स्फुरद अवेलेबल करून द्यायचं काम करतं. जेव्हा पालाश लागतं तेव्हा पालाश अवेलेबल करून द्यायचं.
अन्नद्रव्य उपलब्ध करून द्या.
हा, त्याला जेवढं अन्नद्रव्य लागतं एनपीके मधलं जेवढे अन्नद्रव्य लागतं तर ते हा consortia काय करतं, तुमचं
हो.
पिकाला उपलब्ध करून.
पिकाला उपलब्ध करून देतो. म्हणजे हा बॅक्टेरिया नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरिया किंवा phosphorus fixing bacteria, potash solubilising bacteria हे ते काम करत असतं. त्याच्यामुळे शंभर टक्के आपलं एकदा काय होतं, बऱ्याच वेळेस आपण seed treatment केली नॉर्मल बुरशीनाशक कीटकनाशक झाली आणि जमिनीतनं रोप उगवलं, बियाणं हा बीज वाढ झाली, तर बीजातनं काय झालं नंतर तुमचं ऑटोमॅटिक मर होऊन झालं, हा पिवळसरपणा येऊन जातो.
हो, कीटकनाशक गेली. हं. त्याची वाढ होत नाही. हं. मग होती पिवळसरपणा येतो.
मग हा काय होतो, तुमचं जमिनीला जमिनीतनं अन्नद्रव्य भेटत नाही, त्याला अपटेक होत नाही आणि त्याच्यामुळे ते झाड मरण पावतं.
अन्नद्रव्य अपटेक होत नाही. मरण पावत, बरोबर.
तर शंभर टक्के ipl बायोलॉजिकलचं थ्री सिक्स्टी डिग्री वापरा. धन्यवाद.